पुण्यातील वडगाव ब्रिज परिसराजवळ एक भीषण अपघात काल रात्री झालेला आहे. जवळपास 3-3:15च्या आसपास हा अपघात झाला असल्याची माहिती मिळते. आपण जर पाहिलं तर ही मर्सिडीज कार आहे. या मर्सिडीज कारचा आणि एका दुचाकीचा हा मोठा अपघात झालेला आहे. आता आपण या लोकेशनवर आहोत. आपण गाडीची अवस्था पाहतोय. या गाडीकडे पाहून आपल्याला कळत असेल की किती भीषण हा अपघात आहे. या गाडीच्या पुढची काच जी आहे ती संपूर्ण फुटलेली आहे. त्यासोबतच याचे एअरबॅग्स जे आहेत ते सर्व ओपन झालेले आहेत. कात्रजकडून हे चांदणी चौकाच्या दिशेने हे सर्व जे प्रवासी आहेत ते निघाले होते आणि ते मद्याधुंद अवस्थेत होते अशी सुद्धा माहिती मिळते. या संदर्भातला मेडिकल रिपोर्ट जो आहे तो सुद्धा अगदी सकाळी आज आलेला आहे. त्याबद्दलची स्पष्टता अजून मिळालेली नाहीये. मात्र प्राथमिक माहितीनुसार हे चौघे जे गाडीमध्ये होते तर ते मद्याधुंद अवस्थेत होते आणि यांनी एका दुचाकीला उडवलेलं आहे. ती जी आपण झूम करून पाहिलं तर इथे वर एक आपल्याला दुचाकी दिसेल, तर तिथे हा मोठा अपघात झालेला आहे आणि जवळपास 3-3:30च्या दरम्यान हा अपघात झाला आणि यामध्ये एक दुचाकीस्वार जो आहे तो मृत्युमुखी पडलेला आहे. आणि त्यानंतर आता जर आपण पाहिलं तर याच्यावर जे बाकीचे 4 जण आहेत तर त्यांचा उपचार सध्या सुरू आहे. या संपूर्ण माहितीबद्दल जी अधिकची माहिती जी आहे ती आपण जाणून घेऊयात. आपल्यासोबत इथले पोलीस उपायुक्त आहेत संभाजी कदम सर, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत.
आज सकाळी पहाटे 3:30च्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. त्या घटनेमध्ये मर्सिडीज कार जी आहे त्या गाडीमध्ये चौघजण बसले होते. त्यातील एक ड्रायव्हिंग करत होता. ते सातारा रोडने मुंबई रोडकडे जात होते. वडगाव ब्रिजमध्ये पुढे चाललेली जी मोटरसायकल आहे त्याच्यावर दोघं व्यक्ती होत्या, त्या पण त्या साईडने चालत होत्या, मुंबई साईडनी. तर पहाटे आज 3:30 वाजता तो घटना घडलेली आहे आणि घटनेमध्ये यातील जो जखमी आहे मोटरसायकलवर बसलेला तो मयत झालेला आहे. सदर घटनेचा तपास पोलीस करत आहेत. सध्या प्राथमिक माहिती एवढीच आहे की ह्या घटनेमध्ये कल्पेबल होमिसाईड किंवा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केलेला आहे. चारही आरोपी पोलिसांच्या म्हणजे चौकशीसाठी त्यांना घेतलेला आहे. सर्वांची मेडिकल आणि बाकीचे प्रोसेस सध्या सुरू आहेत आणि ह्या संपूर्ण घटनेचा तपास पोलीस अतिशय व्यवस्थितपणे आणि टेक्निकली सगळ्या गोष्टी वापरून करत आहेत.
टू व्हीलरवरती किती जण होते? टू व्हीलर
टू व्हीलरवरती दोघं जण होते आणि गाडीमध्ये जी मर्सिडीज कार आहे त्याच्यामध्ये चौघ जण होते.
आणि दुसऱ्यावर उपचार सुरू आहेत, फक्त मागे बसणारा मयत झाला.
येथले सगळे जखमी आहेत, सगळ्या जखमीवरती उपचार सुरू आहेत.
मयत किती आहे?
मयत एक आहे, जे मोटरसायकलवर बसणारी व्यक्ती आहे ते मयत आहे.
हे मद्यप्राशन केलंय आणि मद्यप्राशन केल्यानंतर त्यांनी ही गाडी खरंच चालवली आहे का असे अनेक प्रश्न आता उपस्थित झालेले पाहायला मिळत आहेत. त्यामुळे या संदर्भातला तपास जो आहे अधिकचा तो सुद्धा करत आहेत. मुंबईवरून हे पुण्याला आले होते आणि पुण्याहून पुन्हा एकदा रात्री त्यांची पार्टी झाल्यानंतर ते जवळपास 3-3:15च्या दरम्यान पुन्हा मुंबईला निघालेले असताना हा अपघात झालेला आहे. पुण्याहून मोना Civic Mirror.